खरं तर आजचा हा व्लॉग लॉंग ड्यू आहे. मला श्रावणातच मंगळागौर विषयीचा एक व्हिडिओ करायचा होता, परंतु माझं खूप ट्रॅव्हल चालू आहे गेले दोन महिने, त्यामुळे मला वेळ झाला नाही. परंतु आज दहा सप्टेंबर आहे, माझ्या आईचा वाढदिवस असतो आणि गेल्या काही वर्षाआधी तिच्या एकाहत्तरीनिमित्त आम्ही तिच्या वाढदिवसाला मंगळागौर थीम करून तिचा वाढदिवस साजरा केला होता. तर त्याचीच ही आठवण म्हणून आणि आईला शुभेच्छा म्हणून आजचा हा व्लॉग मी तिला समर्पित करतो. श्रावण म्हणजे सणसूद, त्यात मंगळागौर हे समीकरणच आहे. पण गेले अनेक वर्ष आपण पाहतोय की मायग्रेशन अर्थात स्थलांतर खूप प्रमाणात वाढलंय. गावातले लोक शहरात मायग्रेट होत आहेत, शहरातले लोक इतर मोठ्या शहरात किंवा दुसऱ्या कंट्रीमध्ये जाऊन वास्तव्य करत आहेत. त्यामुळे एकत्रित कुटुंब पद्धती अर्थात जॉईंट फॅमिली कल्चरचा अस्त होत चाललेला आहे. स्त्रिया सुद्धा आता उंबरठ्याशीच बांधून न राहता स्वतंत्र, स्वावलंबी, सबळ झालेल्या आहेत, जी फार स्तुत्य बाब आहे. अनेक कुटुंबात तर स्त्री पुरुष दोघेही करिअर करत आहेत. त्यामुळे सण सूद आला म्हणजे तो सुट्टीचा आरामाचा दिवस असा लोकांचा दृष्टिकोन बदलत चाललेला आहे. त्यामुळं मंगळागौर आणि अशा इतर सुंदर चालीरीती कालबाह्य होत चाललेल्या आहेत. कुणी किती नाकारलं तरी सिनेमा फार प्रभावी माध्यम आहे. आणि इतक्यातलेच उदाहरण द्यायचे म्हणजे गेल्या दोन तीन वर्षात आलेले झिम्मा, बाईपण भारी देवा, नाच ग घुमा सारख्या मराठी चित्रपटांचे घवघवीत यश या सिनेमाच्या माध्यमातून का होईना मंगळागौर, झिम्मा, फुगडी, जागर सारख्या आपल्या परंपरांना पुन्हा काही प्रमाणात उजाळा मिळाला. ऑल्सो thanks to Sanjay Leela भन्साळीच्या बाजीराव मस्तानीमधल्या पिंगा ग पोरीला. असा प्रांजळ प्रयत्न मी सुद्धा केला होता अगदी बाईपण भारी सिनेमा यायच्या आधी, त्यामुळे याचं थोडंसं श्रेय मी माझ्याकडे नक्की ठेवीन. अगदी सिनेमाच्या माध्यमातून नाही, पण माझ्या आईच्या एकाहत्तरीच्या सेलिब्रेशनच्या निमित्ताने आम्हाला तिच्या वाढदिवसाच्या समारंभासाठी काहीतरी थीम हवी होती. त्यामुळे आमचा विचार चालू होता. बऱ्याचशा थीम सुचवल्या गेल्या, सुचल्या, परंतु मला काहीतरी आधुनिक न करता पारंपरिकच करायचं होतं, ज्याच्याने सगळ्यांना थोडा नॉस्टॅल्जिक फील मिळावा आणि उत्सव मूर्तींना सुद्धा त्यामध्ये नुसतं खुर्चीमध्ये बसण्यापेक्षा सहभागी होता येईल तिला, असं मला काहीतरी हवं होतं. पण तरीसुद्धा काहीही क्लिशे किंवा साचेबद्ध असं नको होतं. हे विचारमंथन चालू होतं तेव्हा लक्षात आलं की आईचा जन्म तर श्रावणातलाच आहे, मग असं काही थीम का नाही करावं की जेणेकरून श्रावणच साजरा होईल. मग आयडिया सुचली मंगळागौर. मंगळागौरच्या निमित्ताने तिच्या समवयस्क महिलांना, मैत्रिणींना सुद्धा पटकन कनेक्ट करता येईल आणि नवीन पिढीला सुद्धा हा अनुभव घेता येईल आपल्या सुंदर चालरीतींचा, त्यांची ओळख त्यांना पटेल. माझ्या लेकींना तर हे पहिल्यांदाच पाहायला मिळणार होतं. मग आमचा शोध चालू झाला मंगळागौरीच्या खेळांच्या, ओव्यांच्या जाणकारांचा.
योगायोगाने बरं मला त्यावेळी आठवलं की तितक्यातच मी आमच्या एका पाहुण्यांच्या बाळाच्या बारशाला गेलो होतो आणि तिकडे मला एक छोटासा ग्रुप भेटला ज्यांनी खूप सुंदर असा पारंपरिक बारशाचा कार्यक्रम सादर केलेला. मी फार इम्प्रेस झालेलो. मग मी त्यांना पाचारण केलं आणि त्यांच्याकडून मला सुगावा लागला या महिला पथकाचा, जे आमचे मार्गदर्शक झाले आणि आमच्या समारंभाला त्यांनी चार चांद लावले. आपणही या अशा पथकांच्या उत्तेजनार्थ काही मानधन खर्च केलं तर त्यात काहीच वावगं ठरणार नाही. मला फार अभिमान आहे या अशा ग्रुप्सचा, अशा पथकांचा, अशा लोकांचा जे आपली संस्कृती उजागर ठेवण्यासाठी, जागृत ठेवण्यासाठी कायम प्रांजळ प्रयत्न करत असतात, धडपडत असतात. समारंभाच्या दिवशी पुण्यामध्ये खूप जबरदस्त पाऊस होता आणि त्यात आमचा ड्रेस कोड ठरलेला पैठणी आणि नथ. आमच्या मामी, मावशी, आत्या, आजी, आईच्या सर्व मैत्रिणी एवढ्या पावसामध्ये पैठणी नेसून कसं जायचं, पण तरीसुद्धा त्यांना सरप्राईज थीमचं कुतूहल होतं आणि त्यांना व्हेन्यूवर आल्यानंतर त्याचा उलगडा झाला आणि त्या मंगळागौरच्या थीमच्या अगदी प्रेमात पडल्या आणि पाऊस पाणी सगळं विसरून त्या सर्व एन्जॉय करू लागल्या. तसं आमच्या मातोश्रींचा उत्साह हा अनमॅच्ड आहे ह्या वयात सुद्धा. त्यामुळे बाईपण भारी देवा बघताना सुद्धा मला पडद्यावर आपल्याच घरातला समारंभ सिनेमॅटिक अवतारामध्ये पाहिल्यासारखं वाटलं. अतिशय रंगला समारंभ. पैठणीची श्रीमंत जर, त्यात भरगच्च दागिने, त्यामुळे सगळीकडे इतका लखलखाट होता की कॅमेराला फ्लॅशची गरज नव्हती. अगदी मम्मीच काय, कार्यक्रमात अगदी एका मागोमाग एक जणू प्रत्यक्ष गौरी प्रकट झाल्या. खरंच बाईपणाला शोभा आहे या सोळा शृंगारानेच. प्रत्येक स्त्रीला नटण्याचे सौभाग्य कायम लाभो आणि पुरेसे दागिने वस्त्र याला कधी कुणी पारखी न होवो असं मला मनोमन कायम वाटतं. पण हल्ली बायकांना दागिन्यांचा कंटाळा आणि पुरुषांना जास्त उत्साह दिसतोय. सोने चांदी आता पुरुषांना जास्त प्रिय झालंय असं दिसतंय आणि स्त्रियांनी सोने चांदी सोडून प्लास्टिक वगैरेवर भर दिलेला दिसतोय. पूर्वी तर अंगावर चार दागिने दिसले नाही तर स्त्रियांना लगेच लंकेच्या पार्वतीची उपमा देत असत. खरंच पण आपल्याकडे असेल तर मन का मारावं, एकच आयुष्य आहे तेव्हा सर्व सुखाचा उपभोग घ्यावा, छान राहावं, छान कपडे घालावे, दागिने घालावे, खावं अशा मताचा मी आहे. पण हल्ली जो फक्त ओकेजन असेल तेव्हाच नटायचं सजायचं हा जो लोकांचा माइंडसेट झालाय ना, हा मला अजिबात पटत नाही. दळभद्रीपणाची लक्षणं आहेत ही. का नाही रोज आपण छान राहू शकत? नुसतं आपलं सनातन पंचांग चाललं ना तरी रोज एक काहीतरी सण समारंभ त्याच्यामध्ये साजरा करण्यासाठी आपल्याला सापडेल. आणि मंगळागौरीचं सुद्धा म्हणणं यापेक्षा काही वेगळं नाहीये की नटा, सजा, खा, खेळा, आनंदात राहा, स्वस्थ राहा, स्वतःची काळजी घ्या.
अंगणात रंगली ग सेवेची पर्वणी, किती सांगू किती सांगू माझ्या सख्यांचं कौतुक, किती वर्णू त्यांच्या गुणांचं कौतुक.
आईच्या वाढदिवसाला मंगळागौरीचा सर्वांनी माझ्या अपेक्षेपलीकडे आनंद लुटला. आईच्या पिढीच्या महिलांना नॉस्टॅल्जिया म्हणून खरा हा सगळा सरंजाम. त्यात सर्वांच्याच उमेदीच्या बालपणीच्या दिवसांच्या आठवणींची उजळणी झाली. आधी थोड्या लाजत बिचकत, पण अखेर सर्व मामी मावशी मावळणी आईच्या मैत्रिणींनी झिम्मा फुगडी भोंडला उखाणे पिंगा असा मंगळागौरीच्या खेळांचा पुरेपूर आनंद लुटला. रिवायवल झाले जुन्या दिवसांचे. अगदी नंतर फोटो व्हिडिओ पाहणाऱ्यांनाही हेवा वाटला. अनेक लोक मला विचारू लागले, अनेकांनी आमचे अनुकरण केले. एका तऱ्हेने आपल्या श्रीमंत परंपरांचा प्रसार या निमित्ताने आम्ही सर्व कुटुंब करू शकलो याचे समाधान वाटले. अविस्मरणीय सगळे काही. सवाष्ण विधवा कसलाही भेद आमच्या घरी कधी कुणी मानला नाही. त्यामुळे जरी मंगळागौर हा सो कॉल्ड सुवासिनींचा सण असला तरी सर्वच उपस्थित त्यात सहभागी झाले उत्साहाने, अगदी पुरुष मंडळी सुद्धा. खरं तर मंगळागौरीची थीम ठरवताना आधी मनात थोडं ठसकलं होतं की सगळे कसे रिॲक्ट होतील, पण मग ठरवलंच. माझे वडील हयात नसतानाही आईची मंगळागौर आम्ही साजरी करणार होतो, परंतु सर्व नातेवाईकांकडून अगदी कौतुकाचाच अभिप्राय मिळाला. आणि माझ्या नातेवाईकांपैकी मित्रमंडळींपैकी कुणाचेही विचार बुरसटलेले नाहीयेत हे पाहून मला सुद्धा त्यांचा अभिमान वाटला. आमच्या मातोश्रींच्या शब्दात सांगायचं तर तो तिच्यापेक्षा आम्ही सर्व स्त्री जातीचाच सन्मान केला हे ऐकून कान तृप्त झाले, केलेल्या अट्टहासाचे चीज झाले. मी मागेही मकर संक्रांतीच्या माझ्या व्लॉगमध्ये सांगितलेलं आणि आज पुन्हा मंगळागौरच्या निमित्ताने सांगतो, सुवासिनी विधवा वांज हा भेद आता या जमान्यात रद्द करा. गेल्या जमान्यातही तो गैरच होता. कुणी हौसेने दुर्दैव स्वतःवर ओढवून घेत नाही. वेळ कुणावर कशी येईल हे अकल्पित आहे, तेव्हा संवेदनशील राहा आणि एका पुरुषाच्या केवळ अस्तित्वावर स्त्रीचे सौभाग्य आणि दुर्दैव ठरवू नये. तिला आपण एका क्षणात शक्ती म्हणतो आणि दुसऱ्या क्षणात दुर्बल करतो. आणि स्त्रीने स्वतः दुसऱ्या स्त्रीचा मान जपणे यात खरा घरंदाजपणा आहे. मांगल्याचे स्वरूप आहे मंगळागौर, मग तिच्या सणाला का कुणालाही डावलून नाराज करावे? हा तर मांगल्य आनंद वाटण्याचा पर्व. तर या अशा काहीशा क्रूर रूढी परंपरा जुन्या काळात तरी का चलनात आल्या असाव्या? धर्म तर आपल्याला कुणाचीच उपेक्षा करायला शिकवत नाही, मग अशा काही रूढी परंपरांचे आपण रामनाम सत्य करणे गैर नाही, ज्या माणसा माणसात नातेसंबंधात जवळीक साधण्यात अडथळा असतात. श्रावणात येणाऱ्या मंगळागौरीकडे गौरी गौरी सौभाग्य दे अशी प्रार्थना करून माता पार्वतीची पूजा करतात. मग या सौभाग्य कामनेपासून एखाद्याला वंचित करावे यापेक्षा महापाप ते काय? या उलट ऑन अ लाईटर नोट पुरुषांचं मात्र बरं आहे. कसलेही भेदभाव, द्वेष, ईर्ष्या विसरून लागलीच एकत्र बसतात, सण समारंभ साजरे करतात म्हणायचंय मला.
मंगळागौर हे व्रत श्रावण महिन्यातील प्रत्येक मंगळवारी घरातील नववधूला पार्वती स्वरूप मानून कुटुंब आणि शेजार पाजार स्त्रियांनी एकत्र येऊन तिची हौस मौज लाड पुरवावेत यासाठी लग्नानंतर पहिली पाच वर्षे करावयाचं असतं. पती पत्नीमधील अत्यंतिक अनुराग व निष्ठेचा आदर्श म्हणजे महादेव आणि पार्वती. त्यांचा आशीर्वाद असावा, त्यांची कृपादृष्टी मिळावी हा हेतू यामागे आहे. पूर्वी स्त्रिया काही सहसा घराबाहेर पडत नव्हत्या. रोजच्या कामात त्यांना थोडा विरंगुळा सण समारंभाच्या निमित्तानेच मिळत असे. स्त्रियांनी एकत्र येऊन खेळ खेळावे, व्यायाम प्राणायाम व्हावा, सुख दुःखे अनुभव हे ओवी उखाण्यातून का होईना पण त्यांना व्यक्त होता यावे. तसेच शारीरिक, मानसिक, भावनिक स्वास्थ्य अशा सोशल गॅदरिंगमधून लाभावे असे प्रयोजन या व्रतप्रथांच्या मागे आहे. अनेक स्त्रियांना आजही असे वाटते की घरकामातच त्यांची इतकी दमछाक होते तेव्हा आणखी व्यायामाची गरज काय? पण समग्र उपचाराच्या अर्थात होलिस्टिक हिलिंगच्या दृष्टीने व्यायाम, खेळ, विचारांचे आदानप्रदान ही तितकेच महत्वाचे आहे. पण हे अनुभवल्याशिवाय समजणार नाही. आणि या प्रथांचे पुनरुज्जीवन, रिवायवल होणे हे आत्ताच्या काळात आणखी जास्त महत्वाचं झालंय. कारण अनेक स्त्रिया, मुली आता शिक्षण, नोकरी आणि घर या सर्व जबाबदाऱ्या सर्व स्तरांवर सक्रिय असल्यामुळे त्यांचे स्वतःच्या स्वास्थ्याकडे दुर्लक्ष होत चाललंय. त्यामुळे अलीकडे स्त्रियांमधील मधुमेह, मूळव्याध आणि ऑस्टिओपोरोसिस सारखी हाडांची दुखणी वाढत आहेत. चेहऱ्याचा मेकअप हे काय औषध नव्हे, खरा ग्लो स्वास्थ्यातूनच सापडेल. झिम्मा, फुगडी, पिंगा, आगोटा पागोटा असे शेकडो खेळ प्रकार आहेत ज्यामुळे ॲक्युप्रेशर, स्ट्रेचिंग, लाफ्टर थेरपी, प्राणायाम सहज साध्य होतात आणि अंगातली ऊर्जा, लवचिकता, इम्युनिटी, उत्साह वाढवतात, ज्यामुळे डिप्रेशन, हृदयविकार आटोक्यात येऊ शकतात. शिवाय प्रसूती, वंध्यत्व, मेनोपॉज, इतर अनेक आजार आणि त्रास यांचे निवारण होऊ शकते. मंगळागौर, चैत्रागौरी, नागपंचमी असे व्रत कष्टाचे, दमणुकीचे नसून चापल्य देणारे, चैतन्य देणारे व सामूहिक जीवनाचा आनंद देणारे आहेत. केवळ झोके खेळल्यानेही स्नायू बळकटीकरण आणि डिप्रेशन अर्थात नैराश्याचा नायनाट होऊन आत्मविश्वास आणि प्रसन्नता वाढण्यास उपायकारक ठरते. पुरुषांनी घरातील स्त्रियांना अशा ॲक्टिव्हिटीज, व्रतांसाठी उत्तेजन द्यावे. सण सूद दिवशी घरकामात हातभार केला तर त्याही या परंपरांचा स्वतःच्या आरोग्यासाठी फायदा करून घेऊ शकतील. आणि घरातील सर्वांनी मिळून जर सणाला तरी घरकामात हातभार लावला तर सर्वार्थाने सणाला आणि नात्यातही गोडाधोडाची चव मिळेल. आणि मी तर अजून सुचवेल, मंगळागौर व अशा सणांमध्ये पुरुषांनाही समाविष्ट करून काही खेळ खेळवावे, कारण त्यांनाही डिप्रेशन, उत्पीडन, जबाबदारी भेडसावतातच की. पुरुषांना स्ट्रॉंग म्हणून गृहीतच धरलं जातं, परंतु त्यांना सुद्धा गरज असते व्यायामाची, प्राणायामाची, सकस आहाराची, सर्व काही let go करण्याची. कालानुरूप सणासुदींची रूपरेखा चांगल्या उद्देशासाठी अपग्रेड व्हायलाच हवी.
पण अगदी मंगळागौर खेळवताना खुर्ची का मिरचीच्या ऐवजी संगीत खुर्ची आणि पावभाजी सँडविचेसची खिरापत नकोय किंवा सिनेमातल्या गाण्यांवर फाजील नाच आणि रील्स बनवणं हे सुद्धा टाळावं. मंगळागौर हे एक व्रत आहे, ती काय किटी पार्टी नाहीये. सण सणासारखेच साजरे झाले पाहिजेत. सण परंपरागत साजरे होतील तितकेच शोभनीय आणि परिणामकारक होतील. आधुनिकीकरणाच्या नावाखाली काहीही हिडीस खपवून घेतले नाही पाहिजेत, जसे की आता सार्वजनिक गणेशोत्सवाचं झाले आहे.
मोठ्या मोठ्यांची केली.